मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
छाया शिंदे.
गाव?
वडगाव पाचपिराचं.
म्हणजे वडगाव पीर.
पाचपिराज.
अरुण गवळींची सासरवाडी.
सासरवाडी.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोण करायचं?
वळसे पाटीलच.
असे वळसे पाटीलच का बरं? वळसे पाटीलच?
त्यांनी कामं केली.
कामं केली.
अच्छा, कामं केली.
हां.
काय बाबा, वळसे पाटीलच का पाहिजेत?
त्यांनी कामं केलेली आहेत.
कामं केलीत.
हो.
काय काय कामं केली, काय सांगता येतील का?
नाही, मी मुंबईला जास्त असतो, पण इथे त्यांचाच जास्त बोलबाला आहे.
जास्त बोलबाला आहे.
हां, तर ते हां, तर त्यासाठी त्यांनाच वोटिंग करणार आहे.
अच्छा, बोला बोला. म्हणजे वळसे पाटलांना बदलायचं नाही?
नाही.
नाही.
मावशी, तुमचं काय नाव?
शारदा झेंडे.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता तो आमदार आता या वर्षी गेले निवडून ते, पण आता ह्याच्या पुढे आम्ही सांगू शकत नाही.
का बरं?
आता हवाच वेगळी चाललेली आहे महाराष्ट्रात, वेगळीच हवा आहे आता.
काय वेगळे?
काय वेगळी म्हणजे कोण हे काँग्रेसकडे धावतंय, कोण वळसे पाटीलकडे धावतंय, कोण शिवसेनाकडे धावतंय, कोण शिंदेकडे धावतंय. आता काय वोटिंगचं खरं राहिलेलं नाही.
आंबेगाव तालुक्यामध्ये वळसे पाटील यांच्या कामावर आमदार म्हणून तुम्ही समाधानी आहे का?
हो.
समाधानी आहे. त्याचे आमदार कोण आहेत?
वळसे पाटील.
पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
त्यांनाच.
का बरं त्यांनाच?
त्यांनी चांगली कामं केल्यात.
बाबा, मावशी म्हणतात वळसे साहेबांनी चांगली कामं केली, परत त्यांनाच निवडून द्यायचं.
हो.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
तेच म्हणणं आहे. वळसे पाटील.
का वळसे पाटील जिंदाबाद?
हो हो, जिंदाबाद. वळसे पाटील जिंदाबाद.
आजी नमस्कार. कुठलं गाव?
वडगाव, पाचवीरच वडगाव.
वडगाव पीर.
हां.
आपल्या आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
जे वळसे पाटील.
पुन्हा आमदार कोणाला करायचं?
ते आमदार करे.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आता तेच आता पाहिजे ना, आपल्याला कोण पाहिजे दुसरं? आपल्याला नाही, दुसरं नाही सांगता येत आपल्याला ते.
वळसे पाटीलच पाहिजे. ताई, आंबेगाव तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
आता आजी बोलत मी काय
वळसे पाटीलच.
हां.
शिकलेलं नाही, आता काय त्याच्यामुळे नाही बोल.
म्हणजे वळसे पाटलांनाच परत आमदार करायचं?
आता गावचे मानव आता काय सांग.
मग काय करायचं?
ताई, तुम्ही म्हणताय वळसे पाटीलच आमदार पाहिजेत, वळसे पाटीलच का पाहिजेत?
बोला ना.
का पाहिजे मग आता इथून मागं कामं केलं त्यांनी म्हणून आमचं.
जे त्यांनी कामं केले.
हां. मग काय करायचं?
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
आता तेच पाहिजे ना आम्हाला.
वळसे पाटीलच पाहिजे.
आता त्यांनी कामं करीत करीत अजून पोत आले, मग आता काय सांगायचं?
कामं केली म्हणून.